शाबास.
चौकोन उघडलेली जोडी, 10 पायांचा खेळ.
वा वा, एकदम सुंदर. वा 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 वा, छान छान. काय परतन घेतला, झेंडा टच झाला, बॅट लागला.
आणि अशा तऱ्हे एवढा चांगलेला सुंदर असा खूप खूप वेगळा स्पीड होता. मला वाटतं हा स्पीड होता, मला वाटतं
चण्या.
सन्या सर्व प्रेक्षकांचा आवडता असा एक सन्या, त्याच्यासाठी लोकांची प्रेक्षकांची अतिशय बघण्यासाठी गर्दी असते, ते म्हणजे चण्या.
सर्व प्रेक्षकांचा लाडका चण्या. गर्दी असते
बघूया परतान घेऊन पुन्हा एकदा या चण्यासाठी येताना बाकी मात्र अतिशय सुंदर असा स्पीड आहे.
प्रत्येक मैदानाला, गुलाल माती लावणारा चण्या.
बघूया कितीचा,
दादा
शाबास.
बघूया. आणि तीही अतिशय सुंदर अशी पळालेली जोडी आहे.
अवधूत दादा नावाप्रमाणे आपलं कौशल्य दाखवून बैलजोडी पळवतोय.
बघूया रामाणे या जोडीचा झाकी आहे रामाणे. परतान घेऊन पुन्हा एकदा माऱ्यावर वाडी. बघूया रेकॉर्ड ब्रेक काय होतो या मैदानाचा.
प्रेक्षकांना विनंती आहे, हुल्लडबाजी करायची नाही बाहेरून.
आणि अतिशय सुंदर अशी टाळ्या वाजवायच्या जोरात.
वा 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 वा, शाबास अवधूत, सुंदर,
अतिशय
शाबास, सुंदर एकदम.
सुंदर अशी पळालेली
होण्या जाकी छान होता. प्रश्न होता परश्या आणि शंकर.
जवळ नाव रे.
छान उड्डाण घेतलं दोन्ही, छान पलटायत एकदम. अरे वा, घेतलं उड्डाण, भाला वळून पण आली. वा वा, सुंदर सुंदर.
आणि अतिशय परतन घेऊन पुन्हा एकदा शेवटच्या टप्प्यात
वा शाबास. परश्या शंकर, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा, टाळ्यांच्या गजरात स्वागत करा.
परशानी शंकर आणि
10 नंबरचा आनंद शिंदेचा साज आहे. देवा भाऊ घेऊन येतोय.
देवागुरव एक नामांकित असा जाकी आणि त्याने पळवलेला साज. बघूया, प्रेक्षकांनी पाठी राहायचंय, कुणी जवळ राहू नका. आणि पुन्हा एकदा परतानावरून गेलेली गाडी परतन घेऊन पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला अतिशय सुंदर असा साज. बैलांची नावं सांगायचे दोन्ही पक्का काका.
निशान आणि गाण्या त्यांची नावं आहेत, त्यांनी अनेक मैदानात गुलाल लावून घेतलेला आहे.
बघूया.
निशांत गण्या.
बघूया वजीर. वा, अतिशय सुंदर अशी पळालेली गाडी आणि त्याच पद्धतीने पाठलाग करतो बंटी शिंदे. एक नावाजलेला असा हा चाकी आहे. अतिशय सुंदर असा बैल शेपटी वर करून पळण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याचप्रमाणे परतान घेऊन पुन्हा एकदा परतीच्या मार्गाला अतिशय स्पीडने विदाउट ब्रेकची गाडी. बंटी शिंदे यांचा प्रयत्न कसोटीला लागलाय. बघूया किती सेकंदात बाजी मारतो अशा तऱ्हेने गाडी.